नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. 15 जुलैपासून नैसर्गिक आपत्तीच्या अनुदानासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक बंधनकारक. पुढच्या 24 तासामध्ये ऊन पावसाचा मारा. मे महिन्यासाठीच्या हवामान अंदाजानं आत्ताच धडकी भरवली. श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे 18 जूनला प्रस्थान, 6 जुलैला पंढरपूरमध्ये होणार दाखल. 1 रुपयात pik vima बंद, लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी सरकारचा निर्णय. पीक विम्याचा फडणवीस पॅटर्न शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक, हर्षवर्धन सपकाळ. अकोल्यातील 8800 शेतकऱ्यांना आता दिवसा वीज पुरवठा. अमूलच्या दूध विक्री दरात 2 रुपयाची वाढ, उत्पादन खर्च वाढल्याने केली दरात वाढ. देशात जातनिहाय जनगणना होणार, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. सरकारी अनुदान 12 मे पूर्वी लाभार्थ्याच्या खात्यात जमा करा, शासनाचा आदेश. बार्शी तालुक्यात गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार योजनेतून 7 कोटी 40 लाख अनुदान. नांदेडसाठी 4 दिवस येलो अलर्ट, वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता. शेतकऱ्यांनो, घरचे बियाणे वापरा, खरीप हंगामासाठी कृषी विभागाचे आवाहन. ऊसाच्या FRPत 15 रुपयाची वाढ, क्विंटलाला मिळणार 355 रुपये, केंद्र सरकारचा निर्णय. वाशिम जिल्ह्यात यंदा पाणी टंचाईने 133 गावे बेजार, महत्त्वाचे जलसाठे आटत चालले. मराठवाड्यातील लघु प्रकल्पात 19% उपयुक्त पाणीसाठा. रेखाडलेली कर्जमाफी, कमी विमा परताव्यामुळे शेतकरी नाराज. बीडमध्ये 115 दिवसात 90 शेतकऱ्यांची आत्महत्या. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.